भेंडी घेतली. भेंडी धुवून पुसून घेतलेली आहे. भेंडीचा देठाकडचा भाग आणि खालचा भाग कट करून घ्यायचा आहे. नवीन स्वयंपाक शिकत असाल तर भेंडी खालच्या साईडने थोडीशी कट करून बघायची. अगदी सहज कट झाली की समजायचं भेंडी कोवळी आहे. लहान भेंडी असतील तर तिचे दोन भाग करा. भेंडी मोठी असतील तर तिचे तुम्ही तीन चार भाग करू शकता. पण शक्यतो ही रेसिपी करण्यासाठी भेंडी आहे ती कोवळीच घ्या. इथे आता मी ही सगळी भेंडी कट करून घेते. एक चमचा तेल गरम करून भेंडी येत ना ती तेलावरती चांगली परतून घ्यायची आहे. गॅस इथे कमी ठेवायचा आहे आणि भेंडीचा हलका रंग बदली होईपर्यंत, हलकी भेंडी मऊ होईपर्यंत म्हणजे पन्नास टक्के इथपर्यंत भेंडी शिजेपर्यंत परतून घ्यायची आहे. भेंडीचा हलका रंग बदली झाला, मी आता ही भेंडी काढून घेते आणि ह्याच पातेल्यामध्ये मी पुन्हा दोन चमचे एवढं तेल घालून घेणार आहे आणि त्याच पातेल्यात भाजी करायची. इथे मी अर्धी वाटी एवढं दही घेतले. दही शक्यतो आंबट घ्यायचं नाही. दही आपल्याला चमच्याने किंवा असं विस्कीने चांगलं फेटून घ्यायचे. दह्यामध्ये अजिबात गुठळा राहिला नाही पाहिजे. अर्धा चमचा लाल तिखट घातले, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. मसाले दह्यामध्ये पहिले चांगले मिक्स करून घ्यायचे. असे दह्यामध्ये मसाले मिक्स करून घेतले, भाजीला चव छान येते. इथे एक चमचा एवढंच बेसन घातले. बेसन फक्त एक चमचाच घालायचंय, त्यापेक्षा जास्त बेसन इथे वापरायचं नाही. बेसन घालून मिक्स करून घ्यायचंय. बेसनच्या सगळ्या गुठळ्या आहेत ना ते मोडून घ्यायचे आहेत. असं चमच्याने मिक्स करण्यापेक्षा जर असं विस्कीने मिक्स केलं ना तर तुम्ही इथे बघू शकता असे मसाले दह्यामध्ये मिक्स करून चांगले असे एकजीव करून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता साईडने मसाल्याला तेल आलेलं आहे. भाजीला फोडणी घालून घेऊया. मी दोन चमचे एवढं तेल गरम करून घेतलंय. अर्धा चमचा जिरं घातलं, छोटा पाव चमचा इथे हिंग घालून घेतला. एक कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालून घेतला. कांदा हलका सोनेरी रंगावर चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की एक चमचा एवढी आलं लसूणची पेस्ट घालून एक मिनिटभर ती याला परतून घ्यायची, म्हणजे तिचा कच्चेपणा जाईपर्यंत ही परतून घ्यायची आहे. आलं लसूणची पेस्ट परतून झाली, मी इथे एक चमचा लाल तिखट आणि छोटा पाव चमचा एवढी हळद घालून घेतलेली आहे. मसाल्यामध्ये सुद्धा अर्धा चमचा घालून घेतलेला आहे. तुम्हाला तिखट कितपत आवडत असेल त्यानुसार तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. दह्यामध्ये घातला तरी सुद्धा आपल्याला थोडासा फोडणीमध्ये घालायचा, म्हणजे भाजीला छान कलर येतो. फेटून घेतलेलं दही आपल्याला फोडणीमध्ये घालायचं. जर तुम्ही नव्याने स्वयंपाक शिकत असाल तर दही घालताना शक्यतो गॅस बंद ठेवा. तुम्हाला अशी भाजी करण्याची सवय नसेल दही घालून तर दही येणार ते भाजीमध्ये फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे एकतर गॅस एकदम कमी ठेवा, नाहीतर सरळ गॅस बंद करा. दही फोडणीमध्ये चांगलं मिक्स करून झालं की नंतर तुम्ही गॅस चालू करा. अजिबात तुमचं दही भाजीमध्ये फाटणार नाही. एक पेला मी पाणी घालून घेतले. दही भेंडीची भाजी ही जास्त सैल नसते, त्यामुळे जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. इथे आता पाणी घालून मिक्स करून घेतलं. ज्या बाउलमध्ये आपण दही फेटलं होतं ना त्या बाउलमध्ये सुद्धा मी दोन टेबलस्पून एवढं पाणी घातलं. ते पाणी सुद्धा आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
गॅस मध्यम ठेवायचा आहे. भेंडी तेलावरती परतून घेतली ना, ती भेंडी सुद्धा इथे घालून घ्यायची. भेंडी आपली अर्धवट अशी शिजलेलीच आहे. ही चार ते पाच मिनिटं अजून शिजवून घ्यायची. गॅस मध्यम ठेवून चवीप्रमाणे मीठ घालून मी आता ही भेंडीची भाजी शिजवून घेते. त्यावरती झाकण नाही ठेवायचं. इथे आता तुम्ही बघू शकता मी पाच मिनिटं ही भाजी चांगली शिजवून घेतली. तुम्ही भाजीचा रस्सा बघू शकता, इतपत मी ठेवलेला आहे. आपली अगदी छान दही भेंडीची भाजी इथे तयार झाली. ह्यापेक्षा जास्त सैल व जास्त घट्टही रस्सा ठेवू नका. शेवटी मी किचन किंग मसाला आणि एक चमचा कसुरी मेथी घालून घेतली. कसुरी मेथी आपल्याला हातावरती अशी चुरून घालायची, तिची देठं असतील ती घालायची नाही तर ती आपल्याला काढून टाकायची. तुम्ही इथे बघू शकता देठं आहे ती मी काढून टाकली. आता आपल्याला कसुरी मेथी आणि किचन किंग मसाला शेवटीच घालून फक्त मिक्स करून एकच वाफ काढून घ्यायची. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा तुम्ही ही खाऊ शकता.
प्रकार दुसरा.
अडीचशे ग्राम एवढं पनीर घेतलंय. पनीर मसाला करत आहोत हॉटेल स्टाईल. त्यासाठी पनीरचे तुकडे आपल्याला थोडेसे मोठे ठेवून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमच्यापेक्षा थोडी कमी हळद घातले, पाव चमचा एवढं मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे. मसाला, हळद आणि मीठ आधी लावून घ्यायचं म्हणजे पनीरला चव छान येते. हे असे मसाले लावून पाच ते सहा मिनिटं हे मसाले पनीरमध्ये छान मुरावे ह्यासाठी असेच ठेवून द्यायचे आहेत. इथे आपल्याला दोन टोमॅटोची प्युरी करून घ्यायचे. एक पेस्ट तयार करते. त्यासाठी पोहे खाण्याचा जो आपला चमचा असतो त्या चमच्याने एक चमचा बेसन घालून घेतले, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमच्यापेक्षा थोडी कमी मी हळद घालून घेतली, एक चमचा धना पावडर घालून मसाले बेसनमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. ही प्युरी आधी तयार करून ठेवायची आहे. इथे आता मी मसाले छान बेसनमध्ये मिक्स करून घेतले. यामध्ये थोडंसं पाणी घालून बेसनची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बेसनमध्ये अजिबात गुठळ्या राहू द्यायच्या नाही. अगदी छान स्मूथ अशी आपली इथे पेस्ट तयार झाली पाहिजे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनेलला सबस्क्राईब केला तर येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. इथे तुम्ही पाहू शकता इतपत सैल आपण पेस्ट केलेली आहे. इथे मी पॅन गरम करायला ठेवलं, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतले. पनीरचे तुकडे आपण पॅनमध्ये घालून घेतले. गॅस कमी ठेवलेला आहे. सगळ्या बाजूने आपल्याला एकसारखे असे हे शालू फ्राय करायचे आहेत. शालू फ्राय करताना डार्क सोनेरी रंगावरती शालू फ्राय करायचे नाही. आपण असा पनीर ज्या वेळेस फ्राय करतो, पनीर शिळा असेल, शालू फ्राय केल्यावरती तो कडक चिवट होतो. तुम्हाला पनीर शालू फ्राय करून घालायचा नसेल, फक्त पनीरला मसाले लावून रेस्ट करायला ठेवा. तसंही तुम्ही पनीर मसाला बनवू शकता, तोही चवीला छानच लागतो. अर्धा चमचा जिरं घेतले, चार लवंगा, दोन छोटे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत.
एक मसाला वेलची, दोन तेजपत्ता, एक मोठी हिरवी मिरची मध्ये मी तुकडे करून घेतले. दोन पळी तेल गरम करून त्यामध्ये मी हे खडे मसाले घालून घेतले. गॅस एकदम कमी ठेवून अर्धा मिनिटभर मी तेलावरती परतून घेतले. दोन मोठे कांदे जमेल तेवढे मी बारीक चिरून घेतले ते घालून घेतले. टॅमॅटो सोनेरी रंगावरती छान परतून घ्यायचा आहे. कांदा सोनेरी रंगावरती परतून झाल्यावर त्यामध्ये आपण जी बेसनची पेस्ट केलेली आहे ती घालून घ्यायची आहे. बेसनची पेस्ट आहे ती फोडणीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत बेसन आहे ते सुद्धा चांगलं असं भाजलं जातं. इथे मी तेल सुटेपर्यंत ही पेस्ट चांगली फोडणीमध्ये अशी परतवून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची. टोमॅटोची प्युरी घालून सुद्धा ती तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची. गॅस आपल्याला इथे कमीच ठेवायचा आहे. ह्यामध्ये दही घालायचं आहे. दही घालताना दही शक्यतो आंबट नसावं, ते गोड असावं. दही गोड असेल तर आपला पनीर मसाला चवीला अप्रतिम तयार होतो. दही घालताना तुम्ही एकदा गॅस बंद करून घ्या किंवा एकदम गॅस कमी ठेवून दही घाला. फोडणीमध्ये अजिबात मसाले घातले नाही. बेसनची ग्रेव्ही केली, त्यामध्ये मसाले घातले आणि पनीरला आपण मसाला लावून घेतलेला आहे. बेसनची ग्रेव्ही केली, त्यामध्ये मसाले मिक्स करून घातल्यामुळे ग्रेव्हीला किती छान असा रंग आलेला आहे. इथे मी दही घालून घेतलेला आहे. गॅस एकदम कमीच ठेवले. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गॅस बंद करून दही ग्रेव्हीमध्ये आपल्या मिक्स करून घ्या. एक मिनिटासाठी गॅस एकदम कमी ठेवून झाकण ठेवून घ्या. ग्रेव्हीला छान अशी तेलाची तरी येईल. इथे झाकण मी काढून घेतले. पुन्हा अशी मी ग्रेव्ही मिक्स करून घेतली. मध्ये पाणी घालायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन चमचे पाणी घालून ते घालून घेतलं, ज्या भांड्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी केली होती. आता हे पाणी घालून मिक्स करून घेतलंय. अजून मी एक पेला एवढं पाणी ह्या ग्रेव्हीमध्ये घालून घेते. तुम्हाला रस्सा कितपत सैल दाटसर हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. पनीर मसाला सैल नसतो, तो घट्टच असतो, त्यामुळे जास्त सैल करू नका. बेसन आहे त्याची पेस्ट करून घातली, त्यामुळे अजिबात पाणी वेगळं मसाला वेगळा असं होत नाही. ग्रेव्हीला छान एक संघपणा येतो. ग्रेव्ही छान दाटसर अशी तयार होते. एक चमचा मीठ घातले, तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. शालो फ्राय केलेले पनीरचे तुकडे आहेत ना, ते घालून घ्यायचे. पनीरचे तुकडे घालून हलक्या हातावरती ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे. गॅस लो टू मीडियमच्या मध्ये ठेवून ह्यावरती आपल्याला झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटला भाजी शिजवून घ्यायची आहे. जो मसाला आहे तो पनीरमध्ये छान आतमध्ये मुरला जातो. झाकण ठेवल्यावरती पनीर मसाला चवीला छान तयार होतो. यामध्ये अजून एक मसाला घालायचा आहे, तो सगळ्यात शेवटी घालायचा आहे. भाजी शिजल्यावर, भाजी तयार झाल्यावरच शेवटी किचन किंग मसाला घालून घ्यायचा. मी एक चमचा एवढा हा किचन किंग मसाला घातलाय. एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. हातावरती चुरून आपल्याला ते घालून घ्यायचे आहे. मसाला कसुरी मेथी पनीर मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यावरती
गॅस एकदम कमी ठेवून झाकण ठेवून एकच मिनिटभर फक्त एक वाफ काढून घ्या.
एक मिनिट झाला, गॅस बंद करून घे. पनीर मसाला तयार झालेला आहे. किचन किंग मसाल्याच्या ऐवजी गरम मसाला सुद्धा घालू शकता.
रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.